तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव बाजार येथे 31 ऑगस्ट 2025 रोजी श्री बलदेवराव चोपडे विमुक्त जाती भटक्या जमाती प्राथमिक आश्रम शाळेत विमुक्त भटके दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये डॉक्टर रश्मी घाटे, डॉक्टर बोंबटकर व त्यांच्या सर्वच टीम मार्फत आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टच बाबत, सदर इतर स्त्रियांच्या असणाऱ्या समस्यांबाबत मार्गदर्शन केले व तसेच सदर उपक्रमाअंतर्गत ग्रामस्थ तथा मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत शालेय परिसरात वृक्षारोपण सुद्धा करण्यात आले. त्यासोबतच शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी विविध शालेय स्पर्धांचे आयोजन या निमित्ताने करण्यात आले होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.